पहिल्या पावसासारखं पहिलं प्रेमही असतं. त्या सरीत भिजणाऱ्याला त्याचं सुख कळतं. रवीवर मी प्रेम केलं ते मनापासून. ते माझं पहिलं प्रेम होतं. त्यामुळेच माझ्या प्रेमावरचा विश्वास अधिक दृढ होता. मी घरी सांगून टाकलं, लग्न करेन तर फक्त रवीशी, नाहीतर लग्न करणारच नाही. त्याच्याशी लग्न करायला हरकत नाही, पण त्याने एकदा घरी येऊन सर्वांना भेटायला तर हवं ना. त्याला सुद्धा तुझ्याशी लग्न करायचं आहे हे त्याच्या तोंडून कळायला हवं, दादा म्हणाला. त्याच्या बोलण्यातला खोचकपणा अन रवीविषयीची नाराजी मला खटकली. हो हो, मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते. त्याला हिरो व्हायचं आहे, तेवढ्यासाठी तो दिवसरात्र स्टुडिओच्या चकरा मारतोय. बस एक ब्रेक मिळू देत, त्याचं इतकं नाव होईल की लोक डोळे विस्फारून बघत राहतील. तेवढ्यासाठी तो मुंबईला गेलाय. त्याला ब्रेक मिळणार कधी अन तो हिरो होणार कधी? दादाने हसत हसत टोमणा दिला अन तो बाहेर निघून गेला. आई बघ ना, दादा रवीबद्दल कसं बोलतोय ते. पण बघाल तुम्ही, एक दिवस तो खूप मोठा कलाकार म्हणून नाव काढेल. बोलता बोलता मला रडू फुटलं. रडू नकोस बाळा, तो हिरो बनेलही. पण आता या क्षणी तो काय करतोय? बाबांनी चहा घेताना विचारलं. या प्रश्नावर माझ्याकडे उत्तरच नव्हतं. कारण तो मुंबईत नक्की कुठं आहे आणि काय करतोय हे मला तरी कुठं त्यानं सांगितलं होतं. तुझ्या हिरोबद्दल तुलाच ठाऊक नाही अन तू त्याच्याशी लग्न करायला निघाली आहेस. अगं, आम्ही जो मुलगा तुझ्यासाठी निवडला आहे तो एकदा बघ. रूप, गुण, संस्कार, स्वतःचा व्यापार, उत्तम कौटुंबिक पार्श्वभूमी, सगळंच तुला अन आम्हाला साजेसं आहे. आईबाबांनी मला परोपरीने समजावलं अन मी समीरशी लग्न करून संसाराला लागले. त्याआधी मी एकदा मुंबईला जाऊन रवीचा शोधही घेण्याचा विचार केला होता. पण मुंबईत मी त्याला कुठं आणि कशी शोधणार होते? फार असह्य वाटलं मला. मनात रवी होता, शरीर फक्त समीरच्या मालकीचं होतं. समीरशी लग्न झालं. त्याच्या घरात, कुटुंबात अन समीरच्या आयुष्यात मला मानाचं स्थान होतं. घराची स्वामिनी म्हणून, पत्नी म्हणून जे जे माझ्या हक्काचं होतं ते सगळं सगळं मला समीरने दिलं. पती म्हणून तो कुठं कमी पडला नाही. पण मी मात्र मनात रवी असल्याने समीरला न्याय देऊ शकले नाही. हनीमूनसाठी आम्ही मसुरीला गेलो होतो. माल रोडवर भटकत असताना अवचित पाऊस पडायला लागला. समीरला पावसात भिजायला फार आवडते हे मला तेव्हा कळलं. तो पावसात भिजत होता. मी मात्र आडोसा बघून स्वतःला पावसापासून वाचवत होते. नेहा, ये ना, बघ पावसात भिजायला किती मजा येते, समीर म्हणाला. नको ग बाई, उगीच गारवा बांधायचा. तूच ये इथं, मी म्हणाले. डार्लिंग, गारठ्याचं काय घेऊन बसलीस?
अगं तुला मिठीत घेऊन इतकी ऊब देईन की तू अक्षरशः वितळशील. ये ये पटकन. समीरने मला ओढून पावसात उभं केलं. त्याचं बोलणं ऐकून जवळपास उभी असलेली टुरिस्ट मंडळी हसायला लागली. मी लाजून चूर झाले. आम्ही पावसात मनसोक्त भिजलो. मला तर थंडी बाधली नाही, पण समीरला मात्र त्रास झाला. तो गोळ्या घेऊन स्वेटर घालून पांघरुणातच गुडूप झोपला. मी मात्र रवीच्या आठवणीत तळमळत होते. सतत मनात येत होते, जर आज समीरच्या जागी नवरा म्हणून रवी असता तर या हनीमूनची मजाच वेगळी असती. मला एक जुना प्रसंग आठवला. मी व रवी मोटारसायकलनं येत होतो. एकाएकी जोरात पाऊस पडायला लागला. रवीने गाडी बाजूला उभी केली अन मला ओढत तो मोकळ्या मैदानात घेऊन गेला. दोन्ही हात पसरून तो पावसाचा आनंद उपभोगत होता. मलाही त्याने तसंच करायला लावलं. प्रथम मी संकोचन केलं, मग मुक्त मनाने हात पसरून पावसाचं स्वागत करत मनसोक्त भिजले. पाऊस कमी झाला तेव्हा प्रथम आम्ही जवळच्या चहाच्या टपरीवर जाऊन गरमागरम चहा घेतला. कपडे पिळून वाळवले अन मग घरी गेलो. पावसात भिजण्याचा आनंद त्यानंतर मी रवीसोबत खूपदा घेतला. चिंब ओल्या देहावर त्याच्या हाताचा स्पर्श मला किती रोमांचक करायचा. रवीची आठवण सतत मनात असल्यामुळे मी समीरशी कधी मोकळेपणाने वागू शकले नाही. आमच्या दोघांमध्ये सतत रवी आहे असं मला वाटायचं. तो त्याचा हक्क मागतोय असं मला भास व्हायचा. शरीर समीरचं झालं होतं, मन मात्र रवीजवळच होतं. सासरच्या घरी पैसा, सत्ता, सन्मान आणि स्वातंत्र्य असूनही मी अजून अस्वस्थ होते, बेचैन होते. काहीतरी खटकतंय हे समीरच्या लक्षात आलं तेव्हा तो म्हणाला, तू अशी उदास का असतेस? माझ्या व्यवसायामुळे मी तुला खूप वेळ देऊ शकत नाही. पण तू एकटी का राहतेस? घराबाहेर पड, मित्रमैत्रिणी मिळव, ग्रुप तयार कर, तुलाही उत्साह वाटेल. नवं काही बघायला शिकायला मिळेल. ती कल्पना मला आवडली. मी आमच्या सोसायटीतल्या भिक्षी ग्रुपची मेंबर झाले. एक दोन अजून ग्रुप जॉईन केले. नव्या वातावरणात, नव्या ओळखीमुळे मी खरंच बदलले. मनातली निराशा कमी होऊ लागली. हा बदल मला मानवला. एव्हाना आमच्या लग्नाला सहा वर्ष झाली होती. माझा मुलगा बंटी चार वर्षाचा होता. आयुष्य एखाद्या शांत नदीप्रमाणे वाहत होतं. पण ही शांतता फार काळ टिकली नाही. रवी पुन्हा माझ्या आयुष्यात आला. समीर अन मी सिनेमाला जाणार होतो, पण अचानक समीरला काही काम आलं अन मी एकटीच सिनेमाला गेले. तिकीटं काढलेली होती. मी गाडीतून टॉकीजपाशी उतरले अन समोरच रवी दिसला. दोघेही स्तब्ध होऊन एकमेकाकडे कितीतरी वेळ बघत होतो. मी स्वप्न बघते का? मी मनात चिमटा घेत प्रश्न केला. स्वप्नच असावं. रवीचा कंठ दाटून आल्यासारखं मला वाटलं.
आम्ही दोघं गर्दीपासून जरा लांब जाऊन उभे राहिलो. होतास कुठं? फोन नाही, पत्र नाही. मी वेड्यासारखी वाट बघत होते. मला रडूच यायला लागलं. रवीही दाटल्या कंठाने म्हणाला, नेहा, एक क्षण तुझ्या आठवणी वाचून गेला नाही. माझं शरीर फक्त माझ्याजवळ होतं, मन तर तुझ्यापाशीच होतं. काही क्षणातच आम्ही स्वतःला सावरलं. रवी म्हणाला, चल आत जाऊयात. आजच्या सिनेमात माझा विलनचा रोल आहे, पण खूप जबरदस्त रोल आहे. आम्ही आत जाऊन बसलो. रवीचा रोल खूपच छान होता. त्याची मेहनत त्याच्या कामात दिसत होती. मला सिनेमा आवडला. सिनेमा संपला आणि लोकांनी रवीला ओळखलं, गराडा घातला. अभिनंदनाचा त्याच्यावर वर्षाव होत होता. मी सरळ घरी निघून आले. आता मला फक्त रवी आणि रवीच हवा होता. त्याचा एक दोन पिक्चरची शूटिंग सुरू होती. मी तिथंही त्याच्याबरोबर जाऊन आले. त्याचा रिकामा वेळ माझ्याबरोबरच तो घालवत होता. माझी इच्छा होती त्याने एकदा तरी समीरला भेटावं, पण त्याची अजिबात इच्छा नव्हती. माझ्या शत्रूचं नाव माझ्यासमोर काढू नकोस. माझी जखम पुन्हा भळाभळा वाहू लागते. तुझ्याशी लग्न नाही करू शकलो. हा माझा पराजय वाटतो मला. पण एक दिवस बघ, मी या पराभवाला माझ्या विजयात बदलेन. त्याच्या या शब्दांनी मला खूपच बरं वाटायचं. रवीला मिठी मारावी असं वाटायचं, पण मनावर ताबा ठेवून वागत होते. अनेकदा मनात यायचं, त्याला विचारावं की मधल्या काळात होतास कुठे? माझं लग्न झालं त्याआधी भेटला का नाहीस? पण मी नाही विचारलं. त्याला दुःखी करावं असं मला वाटत नव्हतं. एका संध्याकाळी पाच वाजता मला रवीचा फोन आला. काय करते आहेस? विशेष काही नाही. ताबडतोब ये अमुक अमुक हॉटेलात. मी वाट बघतोय. त्याने एका पंचतारिक हॉटेलचं नाव घेतलं. का? अचानक काय झालंय? प्रश्न विचारू नकोस. एक सरप्राईज आहे. रवीच्या मी इतकी आहारी गेले होते की क्षणाचाही विचार न करता मी जायचं ठरवलं. समीर तेव्हा बिझनेस टूरवर होता. मी बंटीची तयारी करून त्याला मैत्रिणीकडे सोडला. बऱ्याचदा तो तिच्याकडे राहायचा, कारण मैत्रिणीचा मुलगा त्याच्याच शाळेत होता. स्वतःचं आवरून मी त्या हॉटेलात पोचले. रवी माझी वाट बघत होता. आजच मला एक फार चांगला रोल मिळाला आहे. हा सिनेमा चांगला चालला तर मी रातोरात स्टार बनेन बघ. त्याने मला जवळ ओढून घेत म्हटलं. नको रवी, हे बरोबर नाही. मी स्वतःला त्याच्यापासून सोडवून घेण्याचा प्रयत्न केला. प्रेमात सगळं बरोबर असतं. प्रेम म्हणजे प्रेम असतं. प्रेमात समर्पण गरजेचं असतं. तुझं माझं प्रेम तर किती जुनं आहे. खरं प्रेम आहे आपलं. कधीपासून आपण एकमेकांसाठी तळमळतो आहोत. त्याने मला एक सुंदर कागदी पिशवी दिली. मी ती उघडून बघितली. आत एक सुंदर गुलाबी रंगाची नाईटी होती. खोलीतल्या बेडवर गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण करत त्याने मला कपडे बदलण्यासाठी वॉशरूममध्ये पाठवले. नाईटीला येणारा गुलाबाच्या अत्तराचा सुगंध अंथरुणावरच्या गुलाबपाकळ्यांचा गंध, खोलीतला स्वर्गीय निळसर प्रकाश अन मंद धुंदावणारं संगीत. मी जणू स्वतःचं भान विसरले. अन मग तेच घडलं जे फार पूर्वी घडलं असतं. शरीर तृप्त होतं, मन तृप्त होतं. प्रथमच मी इतकं सुख, अशी तृप्ती अनुभवत होते. समीरबरोबर मी अशी खुललेच नव्हते. रवी, खरंच मी खूप तृप्त आहे. मी त्याला बिलगत म्हणाले. अजून काय झालंय? तुला मी इतकं सुख देणार आहे जे आजपर्यंत कुणा स्त्रीला मिळालं नसतं. माझं चुंबन घेत रवी म्हणाला. मला समीरचा हेवा वाटतो. माझी दौलत त्याच्या वाट्याला आली. आता त्याचं नाव नको ना घेऊस. मला त्या क्षणी फक्त रवी हवा होता. सगळी रात्र मी रवीबरोबरच होते. सकाळी लवकर उठले. पटकन आवरून रवीला बाय करून हॉटेलातून निघाले. येताना बंटीला बरोबर घेतलं. तो शाळेसाठी तयारच होता. त्याला अन मैत्रिणीच्या मुलाला शाळेत सोडून मी माझ्या घरी पोचले. रवीबरोबर त्या रात्री शरीरसुखाचा अनुभव घेतल्यापासून माझ्या चित्तवृत्ती उल्लसित असायच्या. एकूणच मी खूप आनंदात होते. एकदा मी कुठलंतरी गाणं गुणगुणत होते. समीर म्हणाला, इतकं आनंदात तुला कधीच बघितलं नव्हतं. मी मनोमन दचकले. आवरून घेत हसत म्हटलं, हल्ली चांगला ग्रुप मिळाला आहे. छान काम करतोय आम्ही, त्यामुळेच. तू अशी आनंदात असलीस ना की मला खूपच छान वाटतं. समीर अगदी मनापासून म्हणाला अन त्याने माझ्या कपाळाचं चुंबन घेतलं. त्या क्षणी मला रवीचीच आठवण झाली. केवळ रवीमुळे माझ्या जीवनात आनंद निर्माण झाला होता. आज दुसऱ्यांदा रवीने मला त्याच हॉटेलात बोलावलं होतं. त्याच्या प्रेमाच्या ओढीने मीही जायला तयार होते. प्रश्न बंटीचा होता. तो शाळेतून अजून आला नव्हता. मला काळजीत बघून त्याच दिवशी माझ्याकडे राहायला आलेल्या सासूबाईंनी म्हटलं, अगं मी आहे ना इथं, मी सांभाळीन त्याला. तू तुझा कार्यक्रम रहित करू नकोस. त्याचे मनापासून आभार मानत मी पटकन आवरून बाहेर पडले. रिक्षा करून सरळ हॉटेलला पोचले. भराभर चालत लांबी ओलांडून रवीच्या खोलीशी आले. खोलीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. दार ढकलून आत जाणार तेवढ्यात रवीच्या तोंडून माझं नाव ऐकलं. आत अजून कुणीतरी होतं. रवी अन त्याचं बोलणं चालू होतं. मी पटकन दाराआड झाले. हळूच बघितलं. रवी कुणासोबत बसून दारू पित होता. खोलीत सिगारेटचा धूर कोंदला होता. तुझी ती कबुतरी येणार तरी केव्हा रे? मला तर फारच तहान लागली आहे तिची. दारू ढोसत तो माणूस म्हणाला. त्यानं रिकामा केलेला ग्लास पुन्हा दारूनं भरत अत्यंत नम्रपणे रवी म्हणाला, सर, अगदी कुठल्याही क्षणी येईल ती. अरे पण ती तुझी गर्लफ्रेंड आहे ना? माझ्याबरोबर ती. सर, त्याची काळजी करू नका. ती माझ्या प्रेमात इतकी खुळावली आहे की माझ्या म्हणण्यासाठी काय वाटेल ते करेल. रवी हसत हसत म्हणाला. सर, आज तुम्ही माझा अभिनय बघाल. आज तिला मी अशी खुलवीन की माझ्याबरोबर तुम्हालाही ती पूर्ण सुख देईल. भयंकर हॉट आहे साली. सिगरेट ओढत रवी म्हणाला. बरं तर मी निघतो. तू मला फोन कर. मी माझ्या खोलीत वाट बघतो. तो माणूस बोलला. सर, माझा हिरोचा रोल तर पक्का आहे ना? दीनपणे रवीने विचारले. पक्का म्हणजे पूर्णपणे पक्का. ती पोरगी गेली की तुझं कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं. हे सगळं ऐकलं अन पृथ्वी आपल्याभोवती फिरते असं मला वाटलं. संताप आला होता की आत जाऊन दोघांची थोबाडं फोडावीत, पण ते बरोबर नव्हतं. मी उलट्या पावली माघारी वळले. घाईघाईने बाहेर पडून रिक्षा केली. मनात संताप मावत नव्हता. रवीचं ते किळसवाणं रूप बघून माझ्या अंगावर शहारे आले. रिक्षात असताना रवीचा फोन पुन्हा येत होता. मी फोन बंद करून टाकला. घरी कधी पोचते असं झालं होतं. घरी पोचले तर समीर अन बंटी बागेत फुटबॉल खेळत होते. तू कधी आलास? मी समीरला विचारलं. मुद्दाम घरी लवकर आलो. बंटीशी खेळायचं होतं. अन आजची संध्याकाळ खास तुझ्यासाठी. सिनेमा बघायचाय अन जेवण बाहेरच करू. समीरशी डोळे भिडवून बोलायची मला भीती वाटली. स्वच्छ निर्मळ चारित्र्याचा प्रेमळ नवरा माझा अन मी अशी, त्याचा विश्वासघात करणारी. आज नको नको. उद्या सकाळी बंटीची शाळा आहे. मी समीरला टाळायला बघत होते. सासूबाई पुन्हा मदतीला आल्या. बंटीला मी बघते गं, जा तुम्ही दोघं. माझा बिघडलेला मूड समीरच्या सानिध्यात पूर्वपदावर आला. सिनेमा बघून जेवण आटपून आम्ही बाहेर आलो. तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. गाडीचं दार उघडून आत बसणाऱ्या समीरला मी ओढून बाहेर काढलं. चल पावसात भिजूयात, मी म्हटलं. तेव्हा त्याने आश्चर्याने माझ्याकडे बघितलं. आम्ही दोघं मनसोक्त पावसात भिजलो. आता माझं मन आणि माझा देह एकदम स्वच्छ होता. मनातला संताप आता निवळला होता. विषाद दूर झाला होता. आता फक्त प्रेमच प्रेम होतं मनात समीरविषयी. मी अंतर्बाह्य बदलले होते. जणू पुनर्जन्म झाला होता. समीरने मला मिठीत घेत माझ्या ओठांचं चुंबन घेतलं अन मला जाणवलं त्याचाच अधिकार आहे माझ्या मनावरही. आता रवी माझ्या आयुष्यातून हद्दपार झाला होता.